अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
ए ए जरा बाजूला सरक, ए बाजूला सरक जरा. हे साईड एक यांची बरोबर आहे की त्याचीच साईड चुकली आहे.
रॉंग साईडला गाडी घालून गाडी हे केलाय.
माणिकची गाडी आहे, ते वडापावले कोण असलं ते साहित्य का का बाजूला ठेवायला सांगायला पाहिजे हो.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.